माझ्या मागे जे उजव्या बाजूला दिसतंय त्याच्यावर माणूस चढला आहे ते मुचकुंदाचं झाड, आणि डाव्या बाजूला जे झाड दिसतंय ते स्टार फ्रूट म्हणजे कमरख. आता हे कमरखाच्या झाडावरती हे मुचकुंदा झाडाची सावली होते आणि सावली झाल्यामुळे दोन्ही झाडं उंच उंच जाण्याचा प्रयत्न करतायत आणि स्टार फ्रूटची आपल्याला फळं पाहिजेत, ते उंच झालं तर आपल्याला काढता येणार नाहीत म्हणून. आणि हे जे झाड झालं आहे मुचकुंदाचं ते लहान असताना सावलीसाठी उपयुक्त होतं, आता त्याचं खूप वाढलं आहे. आता ते मधलं जे लाकूड आहे खोड, ते कडक लाकूड आहे, आपल्याला कुठेतरी वापरता येईल. तर आपण ते मुचकुंदाचे तीन जे रोपं उग वाढलेले आहेत, झाडं झाले त्याचे रोपांचे, ते आपण कापणार आहोत आणि तिथे जागा रिकामी करणार आहोत, ज्या जागेमुळे नारळाला, खालच्या दालचिनीला, कॉफीला, स्टार फ्रूटला ऊन मिळेल. तर आपण हे झाडं कापून त्याचा वापर, फांद्यांचा वापर खत म्हणून आणि जाड्या खोडाचा वापर जळण किंवा लाकूड म्हणून करणार आहोत.